नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. लांब लांब केस, कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात. लांब लांब केस, कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. कपाळी कुंकू, किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात. कपाळी कुंकू, किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. हातात झुंबा, पायात पैजन, जोडवे तुझ्या बोटात. हातात झुंबा, पायात पैजन, जोडवे तुझ्या बोटात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात.